आमदार राणा यांनी शिवजयंती पर्वावर सर्व नागरिकांना शिवजयंतीच्या शुभेच्छा दिल्या. यावेळी राजा कसा असायला हवा तर शिवाजी महाराजांसारखा असायला हवा. राज्यकर्त्यांनी शिवाजी_महाराज यांनी केलेले कार्य डोळ्यासमोर ठेवून राज्य केले पाहिजे, न्याय दिला पाहिजे अशी प्रतिक्रिया देत सर्व नागरिकांना शिवजयंतीच्या शुभेच्छा दिल्या.
सगळ्यांना माझा जय शिवराय, जय जिजाऊ. आज छत्रपती शिवाजी महाराजांची जयंती आहे. संपूर्ण अमरावती जिल्हा, संपूर्ण महाराष्ट्रामध्ये, देशामध्ये छत्रपती शिवाजी महाराजांची जयंती धूमधडाक्यामध्ये साजरी होत आहे. राजा कसा असला पाहिजे तर छत्रपती शिवाजी महाराजांसारखा असला पाहिजे. हे प्रत्येक राज्यकर्त्यांनी छत्रपती शिवाजी महाराजांनी केलेले कार्य डोळ्यासमोर ठेवून राज्य केलं पाहिजे, लोकांना न्याय दिला पाहिजे. आणि मला असं वाटतं की छत्रपती शिवाजी महाराज असे एकमेव राजे होते, नेहमी त्यांनी आपल्या रयतेच्या न्यायासाठी, जनतेच्या न्यायासाठी राजाचं पूर्ण कर्तव्य संपूर्ण समर्पणपणे त्यांनी जनतेसोबत निभवलं. असा राजा म्हणजे छत्रपती शिवाजी महाराज. आज त्यांची जयंती आहे आणि संपूर्ण सगळ्या शिवभक्तांमध्ये जमके या शिवजयंतीचा उत्सव साजरा करताय. म्हणून सगळ्यांना मी या छत्रपती शिवाजी महाराजांच्या जयंतीच्या मनावर शुभेच्छा देईल. जय शिवराय, जय जिजाऊ.